शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये साहित्यिक टोपणनावे, त्यांच्या पदव्या, त्यांचे साहित्य हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, विषय मराठीसाठी पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचा असणारा हा घटक आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग Maha TET 2026 साठी आवश्यक असणारे साहित्यिक टोपणनावे आणि त्यांच्या पदव्या. मित्रांनो, जर या व्हिडिओची PDF आपल्याला हवी असेल तर आपण आमच्या Abhyas Tree नावाच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही PDF आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग Maha TET परीक्षेत विचारले जाणारे साहित्यिक, त्यांची टोपणनावे आणि त्यांना मिळालेल्या पदव्या. बघा, परीक्षेत अनेकदा गोंधळवणारे, कमी ऐकण्यात आलेले प्रश्न विचारले जातात, त्या दृष्टीने हे वर्गीकरण आपण या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, कवी आणि त्यांची टोपणनावे आपण या ठिकाणी बघूयात. आता हे प्रश्न नेहमी विचारले जातात, विशेषतः बी, अनिल आणि ग्रेस यावर एकदा आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. व्यवस्थित त्यांची नावं आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा, कवी बी जे आहेत, थोडक्यात त्यांचं मूळ नाव जर आपण पाहिलं तर नारायण मुरलीधर गुप्ते हे त्यांचं पूर्ण नाव आहे आणि चाफा ही प्रसिद्ध कविता यांचीच आहे. तसेच कवी अनिल यांचं जर आपण नाव पाहिलं तर आत्माराम रावजी देशपांडे असं त्यांचं नाव आहे. मुक्तछंद आणि दशपदी प्रकाराचे ते थोडक्यात जनक आहेत असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर माधव जुलियन हे नाव माधव त्रिंबक पटवर्धन यांचं हे मूळ नाव आहे. रविकिरण मंडळातील प्रमुख कवी आहेत आणि सुधारक हे त्यांचं काव्य प्रसिद्ध आहे. त्यानंतर कवी ग्रेस माणिक सीताराम गोडघाटे गूढ आणि दुर्बोध कवितांसाठी हे प्रसिद्ध आहेत. तर त्यांचं हे पूर्ण नाव आपण लक्षात घ्यावं, माणिक सीताराम गोडघाटे. त्यानंतर बालकवी म्हणून त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी म्हणजे हे प्रसिद्ध आहेत आणि त्यांना निसर्ग कवी म्हणून सुद्धा ओळखले जाते. बघा, गोविंदाग्रज कोणाला म्हणतात? राम गणेश गडकरी या गडकरींच्या कविता या नावाने ते प्रसिद्ध आहेत. सोबतच आपण लक्षात घ्यायचं आहे, रा ग गडकरी असं देखील त्यांना म्हणतात. गोविंदाग्रज हे या टोपण नावाने त्यांनी लेखन केलेलं आहे. त्यानंतर बाळकराम राम गणेश गडकरी हे देखील आपल्याला त्यांचंच नाव आहे आपल्याला सांगता येईल. बघा, गडकरींचे विनोदी लेखन या नावाने ते प्रसिद्ध आहेत, म्हणजे बाळकराम हे देखील. त्यानंतर बघा, <clears throat> जर आपण पाहिलं कविता या गोविंदाग्रज नावाने त्यांनी केलेल्या आहेत आणि बाळकरामन या नावानं त्यांनी थोडक्यात विनोदी लेखन या ठिकाणी केलेलं आहे. बघा हे दोन्ही सेम आहेत ते. कुसुमाग्रज, विवा शिरवाडकर हे ज्ञानपीठ पुरस्काराचे विजेते आहेत. त्यानंतर केशवसुत हे कृष्णाजी केशव दामले आधुनिक मराठी कवितेचे जनक आहे असं देखील त्यांना म्हटलं जातं. त्यानंतर केशव कुमार, प्रल्हाद केशव अत्रे, प्र के अत्रे असंही म्हणतात. विडंबन काव्य जे की झेंडूची फुलं हा थोडक्यात काव्यसंग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. बघा मित्रांनो, केशवसुत, कुसुमाग्रज आणि केशव कुमार यांच्यामध्ये आपण कन्फ्युजन होऊ देऊ नका. कुसुमाग्रज हे विभा शिरवाडकर आहेत. केशवसुत बघा या ठिकाणी हे दोघांच्याही वडिलांचं नाव केशवच आपल्याला इथं पाहायला मिळतं, परंतु केशवसुत म्हटलं की आपण कृष्णाजी केशव दामले हे लक्षात घ्यावं आणि कुमार म्हटलं की प्र के अत्रे आपण लक्षात घ्यावेत. चला त्यानंतर बघा आरती प्रभू या नावानं कोणी लेखन केलेलं आहे तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर. नक्षत्रांचे देणे हा काव्यसंग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. त्यानंतर विनायक म्हणजेच विनायक जनार्दन करंदीकर. बघा या ठिकाणी म्हणजे त्यांना आपण <clears throat> या ठिकाणी ऐतिहासिक पोवाडे आणि कवितासाठी ते प्रसिद्ध आहेत असंही आपल्याला सांगता येईल. त्यानंतर कुंजविहारी हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. त्यानंतर अज्ञातवासी दिनकर गंगाधर केळकर यांनी अज्ञातवासी म्हणून या टोपण नावानं लेखन केलेलं आहे. यशवंत दिनकर पेंढरकर आपल्याला सांगता येईल. रवी किरण मंडळाचे सदस्य म्हणजे महाराष्ट्र कवी म्हणून देखील यशवंत यांना ओळखलं जातं. त्यानंतर बघा <clears throat> साहित्यिकांना मिळालेल्या विशेष पदव्या आणि त्यांच्या उपाध्या बघूयात. मग आता यामध्ये मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात तर विष्णू शास्त्री चिपळूणकर, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात तर कृष्णशास्त्री चिपळूणकर. या ठिकाणी बघा विष्णुशास्त्री यांचे वडील हे कृष्णशास्त्री चिपळूणकर आपल्याला पाहायला मिळतात. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत, तर मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून थोडक्यात कृष्णशास्त्री चिपळूणकर आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांना म्हटलं जातं, कारण त्यांचा ग्रंथ जो आहे विवेक सिंधू ह्या पहिला ग्रंथ आपल्याला म्हणजे थोडक्यात पाहायला मिळेल. त्यानंतर मराठीच्या आद्य कवयित्री महदंबा म्हणजे महानुभाव पंथामधील आपल्याला ते पाहायला मिळतील. बघा त्यानंतर साहित्य सम्राट कोणाला म्हटलं जातं तर न ची केळकर यांना म्हणजे नरसिंह चिंतामण केळकर यांना साहित्य सम्राट म्हणून ओळखलं जातं. नाट्याचार्य कोणाला म्हटलं जातं तर गोविंदा बल्लाळ देवल म्हणजेच कृ प्र खाडीलकर यांनाही या संदर्भाने वापरलं जाऊ शकतं, लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर बघा, नाट्यछटाकार कोणाला म्हटलं जातं? तर दिवाकर म्हणजेच शंकर काशीनाथ गर्गे यांना. त्यानंतर मराठी नवकाव्याचे जनक कोण? तर बासी मर्ढेकर हे मराठी नवकाव्याचे जनक आहेत. महाराष्ट्र कवी हे यशवंत दिनकर पेंढारकर म्हणजे कवी यशवंत आपल्याला या नावानं ते प्रसिद्ध आहेत. आधुनिक वाल्मिकी कोणाला म्हटलं जातं? तर आधुनिक वाल्मिकी हे गदी माडगुळकर यांना म्हटलं जातं, कारण त्यांना गीत रामायण लिहिलं आणि त्यामुळे ते प्रसिद्ध झालेले आहेत. आधुनिक वाल्मिकी. लोकहितवादी कोणाला म्हटलं जातं? तर गोपाळ हरी देशमुख यांना म्हटलेलं आहे. आता संतांची काही पूर्ण नावं या ठिकाणी पाहूयात. बघा, संत तुकाराम, तुकाराम बोलोबा आंबिले किंवा मोरे हे देहू हे त्यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर बघा, संत रामदास, नारायण सूर्याजी ठोसर त्यांचं गाव समाधीस्थळ जर पाहिलं तर सज्जनगड. त्यानंतर संत एकनाथ हे एकनाथ सूर्यनारायण पैठणकर, पैठण या ठिकाणी त्यांचं म्हणजे समाधीस्थळ किंवा जन्मस्थळ आपल्याला पाहायला मिळतं. संत गाडगेबाबा, डेबुजी झिंगराजी जानोरकर अमरावती. त्यानंतर संत तुकडोजी महाराज, माणिक बंडोजी इंगळे यांना ब्रह्मभट असंही म्हटलं जातं. मोजरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल त्यांचं समाधीस्थळ किंवा थोडक्यात जन्मस्थळ. बघा, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी आळंदी या ठिकाणी त्यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर दलित किंवा ग्रामीण साहित्य काही लेखक साहित्यिक आहेत, जसे की दया पवार यांनी म्हणजे दगडू मारुती पवार यांचं प्रसिद्ध आत्मचरित्र आहे ते म्हणजे बलुतं. बघा, त्यानंतर दलित साहित्याचे आधारस्तंभ कोणाला म्हटलेला आहे? तर अण्णाभाऊ साठे, तुकाराम भाऊराव साठे असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर रानकवी कोणाला म्हटलं जातं? तर नाधो महानोर. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यानंतर काही चॅलेंजिंग या ठिकाणी प्रश्न आहेत. सौदागर या टोपण नावाने कोणी लेखन केलेलं आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाग गोरे. म्हणजे गुलबक्षी डाळिंब हे त्यांचे थोडक्यात कथासंग्रह आहेत. त्यानंतर विभावरी शिरूरकर हे टोपण नाव आपल्याला कोणाचे पाहायला मिळेल? ते चार पर्याय आपल्यासमोर आहेत. योग्य उत्तर आहे मालतीबाई बेडेकर. त्यांचं कळ्यांचे निश्वास हे पुस्तक या नावाने थोडक्यात त्यांनी लिहिलं आहे. काव्यविहारी हे टोपण नाव कोणाचे आहे? तर याला पण लक्षात घ्यायचं आहे, धोंडो वासुदेव गद्रे हे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए वर आपल्याला पाहायला मिळेल. निशाणी डावा अंगठा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे डी, रमेश मंत्री. अनेकदा लोक शंकर पाटील किंवा मिरासदार समजतात, पण रमेश मंत्री यांचे आहे, आपण हे या ठिकाणी लक्षात घ्यावं. बघा, त्यानंतर शंकर पाटील किंवा मिरासदार यांचं नाही आहे. बघा, लक्षात घ्यायचं आहे. ढगाला लागली कळ आणि जांभूळ आख्यान लिहिणारे प्रसिद्ध लोककवी कोण आहेत? तर ते आहेत विठ्ठल वाघ. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी साहित्यिक, त्यांची टोपण नावं, त्यांना मिळालेल्या पदव्या, या हे संपूर्ण गोष्टी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर पुढचा व्हिडिओ आपण अशाच पद्धतीने एका खास विषयावर घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही PDF आपण डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका खास विषयात. तोपर्यंत धन्यवाद.